नागपूर महानगरपालिकेच्या अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य मनपाच्या एक तारीख एक तास एक साथ या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. नागपूर महानगरपालिकेच्या अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून स्वच्छ, सुंदर, स्वस्थ नागपूर साकारण्यासाठी प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला मनपा, नागपूर स्मार्ट सिटीच्या संयुक्त विद्यमाने घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या एक तारीख एक तास एक साथ या अभिनव उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या मार्गदर्शनात आणि अतिरिक्त आयुक्त वसुमना पंत यांच्या नेतृत्वात दहाही झोनच्या सहाय्यक आयुक्तांच्या मार्फत मनपाच्या दहाही झोनमध्ये विविध ठिकाणी एक तारीख एक तास एक साथ उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत शहरातील दहा झोनमधील विविध ठिकाणी नागरिकांच्या मदतीने स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या अभियानाअंतर्गत लक्ष्मीनगर झोनमधील प्रभाग क्रमांक छत्तीस येथील सहयोगनगर, त्रिमूर्तीनगर, धरमपेठ झोनमधील प्रभाग क्रमांक चौदामधील तेलंखडी, हनुमाननगर झोनमधील प्रभाग क्रमांक चौतीसमधील ओंकारनगर पाणीटाकी, धंतोली झोनमधील प्रभाग क्रमांक सतरामधील राजा बागशा मैदान, नेहरूनगर झोनमधील प्रभाग क्रमांक सत्तावीसमधील नंदनवन कॉलनी, गांधीबाग झोनमधील प्रभाग क्रमांक अठरामधील गांधी गेट, सतरंजीपुरा झोनमधील प्रभाग क्रमांक सात कांजी हाऊस कॅब मार्ट, लकडगंज झोनमधील प्रभाग क्रमांक चोवीसमधील मेहता काटा चौक दर्डा शाळेजवळ, आशीनगर झोनमधील प्रभाग सहामधील मिलिंद नगर, मंगळवारी झोनमधील प्रभाग एक जरीपटका पोलीस स्टेशन न्यू जरीपटका नारा रोड परिसरात स्वच्छता कर्मचाऱ्यांनी स्वच्छता केली. या अभियानात सार्वजनिक ठिकाणे, रस्ते, बाजार परिसर आणि आजूबाजूच्या परिसराची साफसफाई करण्यात आली.